गाई म्हैस पालन उद्योग थोडक्यात माहिती. उद्योग प्रकार: दुधासाठी पशुपालन, गाई व म्हशींचे संगोपन, दूध उत्पादन व विक्री. उत्पादने: दूध, तूप, दही, ताक, शेणखत, गोमूत्र, औषधी, जैविक शेतीसाठी. कमाईचे स्रोत: दूध विक्री, दूध प्रक्रिया, खवा, पेढा, पनीर, शेणखत विक्री, वासरांची विक्री, डेअरी प्रॉडक्ट्स ब्रँड तयार करणे. आवश्यक सुविधा: गोठा हवादार, स्वच्छ, गवत साठवण, पाणी व चारा व्यवस्थापन, वैद्यकीय तपासणी सुविधा, दूध संकलन उपकरणे. सुरुवातीचा खर्च अनुमानित: दोन गाई म्हशींसाठी 1.5 लाख रुपये, 3 लाख रुपये. पशु खरेदी, गोठा, औषधे, खाद्य व साधने. शासकीय योजना: माझी गोशाळा योजना, नाबार्ड कर्ज योजना, डेअरी उद्योजक प्रशिक्षण. लाभ: नियमित मासिक उत्पन्न, शेतीसोबत पूरक व्यवसाय, गावपातळीवर सहज करता येतो, महिला व तरुणांसाठी योग्य. स्वल्पविराम.